डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
राहाता नगर परिषदेने शहरात घरपट्टी पाणीपट्टीसाठी पटाणी वसुली सुरू केली असल्याचे पाहायला मिळत आहे. या नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या पटाणी वसुलीमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत असल्याचे समोर आले आहे. राहता शहरातील गिधाड वस्तीवर नगर परिषदेचे कर्मचारी कर वसुली करता गेले असता त्या ठिकाणी दमबाजी, दडपशाही, हुकुमशाही करून वसुली करत असल्याचे नागरिकांनी सांगितले. एवढेच नाही तर वसुली करताना पैसे नाही दिले तर घरातील नागरिकांना बाहेर काढून देऊन घराला कुलूप लावले जात असल्याचे नागरिकांनी सांगितले. या दरम्यान कर्मचाऱ्यांची दडपशाही पाहून घरातील महिला चक्कर येऊन पडली असल्याची गंभीर घटना घडली. घडलेल्या प्रकारानंतर गिधाड वस्तीवरील नागरिक माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ यांच्यासह मुख्याधिकारी यांच्या दालनात पोहोचले. त्या ठिकाणी नागरिकांनी घडलेल्या प्रकारानंतर आक्रोश निर्माण केला आणि आम्हाला नगर परिषदेची एकही सुविधा मिळत नाही, न पाणी आहे न चांगला रस्ता, एकही सुविधा मिळत नाही. त्यामुळे आम्ही पाणीपट्टी घरपट्टी वसुली का करता, आधी सुविधा द्या नंतर वसुली करा, असे नागरिकांनी सांगितले. यावेळी माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ यांनी घडलेल्या प्रकाराचा निषेध केला. तसेच महाराष्ट्र शासनाने घरपट्टी पाणीपट्टीवर 24% व्याज लावले आहे, ते बंद करावे. 24% व्याजामुळे डबल रक्कम नागरिकांना भरावे लागते. त्यामुळे आम्ही नागरिकांसह महसूल मंत्री विखे पाटील यांची आचारसंहिता संपताच भेट घेऊन 24% व्याजाविषयी चर्चा करणार असल्याचे कैलास सदाफळ यांनी सांगितले. चक्कर आलेल्या महिलेची कैलास सदाफळ यांनी हॉस्पिटलमध्ये भेट घेऊन विचारणा केली आणि ही पटाणी वसुलीला आळा घालू असे सदाफळ यांनी सांगितले. तसेच संपूर्ण घटनेची चौकशी करून कर्मचाऱ्यांना समज देतो आणि पुन्हा अशी घटना घडणार नसल्याचे मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी सांगितले आहे.
करतो सर, आमदार साहेब काम काही विकास करते नगरपालिकेचं कुठलंच काय नाही आम्हाला.
पिण्याचं पाणी नाही, साफसफाईला कोणी नाही, लाईट सुद्धा नाही.
तुमच्या नगरपालिकेतून कुठलीच सोय
नगरपालिकेतून
फक्त म्हणायला नगरपालिका
सुविधा नाही आहे.
अहो, नगरपालिकेत आम्हाला उलट फायदा
पैसे देते बघा, काही
तुमचा मुरुम नाही
नाही,
नाही आता.
का, तुमचं हे नाही, आम्हाला काय सुविधा आहे ते कर आमच्या घराला भरून काय फायदा आहे?
काहीच फायदा नाही. नळ नाही, काही नाही.
हो, पुढचं काय व्हायचं आहे ते जमीन आमची, जागा आमची, कपडे आमचे, नाही
आम्हाला नळ नाही, आम्हाला लाईट नाही, काय आम्हाला?
नगरपालिका सुविधाच नाही आम्हाला राहण्यामध्ये.
लाईटची सोय, नाही पाण्याची सोय, नाही झाडू, नाही संडासच्या, नाही काही साफसफाई.
ठीक आहे ना, आता तुमच्या ज्या ज्या तक्रारी असेल.
वृक्ष कर लाव, काय काय कर लावते, त्याचा फायदा तर त्या वाढत नाही आहे. त्या शिर्डीमध्ये कडाकडे झाडं आहे, दररोज पाणी चालू आहे टँकरना.
नाही तुमच्या आता.
आमच्या समोर आहे शिवाला शिवे, पलीकडून झाडं आहे ना, अलीकडून बस पडेल, झाडायला गाडी येते, रोड झाडून सफाई करी राहता शिर्डी माझ्या शेजारी शिवोर आहे मी. बघा झाडं बघा, कोणी येतं आरामानं बसतं, ती दररोज पाणी घालत्या, त्यांचे कामगार हिंडत्या, गरके मारत्या कुठं.
ठीक आहे ना, आता तुमच्या
आणि इथं तर मी म्हणतो काय त्या रस्त्याची परिस्थिती आणि काय ते पाणी नाही, नळ नाही, काय नाही.
साहेब बरं का, आता ह्या वसुली करणं हा नगरपालिकेचा अधिकार आहे.
हं.
याला आम्ही काय हे करत नाही किंवा पाठीशी घालत नाही का तुम्ही वसुली करू नका, कोणाला त्रास देऊ नका. थोडंफार आपण धाक दडपण दाखवल्याशिवाय वसुली सुद्धा होत नाही.
होत नाही, बरोबर आहे.
पण तो प्रकार असा इथपर्यंत नाही गेला पाहिजे का, इतक्या दादागिरीपर्यंत घराला कुलूप लावणे, घरातल्या बाईचा
इतक्या दादागिरीपर्यंत वसुली दादागिरीची. अहो जी बँक 2 लाख देते ती दादागिरी
नाही, ऐका,
थांबा थांबा नाही भाऊसाहेब,
करत नाही.
घराला कुलूप लावायचा, घराला कुलूप लावायचा विषयच नाही.
घरातला नाही हो साहेब, साहेब एक मिनिट, घरातल्या बाईला अटॅक येण्यापर्यंतची परिस्थिती त्या ठिकाणी तयार होती.
घराला कुलूप लावायला आपण काही कोणाला सांगितलं नाही.
त्याच्यानंतर नगरपालिकेचेच कर्मचारी त्या बाईला उचलून घाबरून दवाखान्यामध्ये आणून ॲडमिट करतात. अशी परिस्थिती उद्भवली नाही पाहिजे. तुम्ही वसुली करा, वसुली ही नगरपालिकेची झाली पाहिजे, याच्याशी आमचं दुमत नाही आहे. पण अशा प्रकारे नाही नाही
वर्षभर कामं बी करायचे ना. उद्या 24
अहो पळून गेले
साहेब,
लोक येणार आहे मला सांगणारे
ना, ऐका
साहेब माझं एक मिनिट ऐका
कामं करा. हा.
ना, तुमचे कर्मचारी त्या बाईला टाकून पळून गेले ना तुमच्या लोकांना अशी जर घटना घडत असली तर
बरं का. नाही नाही, अशा प्रकारे धाक दडपण तुम्ही यापुढे कोणाला करू नका, माझी एवढीच विनंती राहील. काय गोरगरीब लोक राहतात, चांगले चांगले लोक आज मार्च एंडला तुम्हाला मी सांगतो बँकिंगच्या वसुल्या असतात, इतर ठिकाणून लोन घेतलेलं असतात त्याच्या वसुल्या असतात, नगरपालिकेच्या असतात, सोसायट्या असतात.
ऐका ना. हं.
शेतकऱ्यांना अनंत अडचणीच आहे. त्यात शासनाची एक चूक कोणती आहे, 24% व्याज म्हणजे जवळजवळ जे खाजगी सावकार व्याज देतात, कर्ज देतात, त्याच्या बरोबरीनं शासनाने हे व्याज लावलेलं आहे. त्याचा पहिल्यांदा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि हे 24% व्याज हे कमी जर केलं तर आज समजा थोडेफार प्रमाणामध्ये व्याज लावलं आणि हे 24% व्याज कमी करून जर पट्टी आकारण्यात आली तर 100% वसूल आपला झाल्याशिवाय राहणार नाही. आज 24% 10,000चे तुम्ही विचार करा, 10,000ला 24% 4% व्याज म्हणजे 14,000 रुपये लगेच होतात त्याचे एक वर्षामध्ये. हा अशा प्रकारे समजा आज गोरगरीब लोक आहेत, जुन्या 2-2 3-3 4-4 प्रॉपर्टी एकाच्या नावावर आहे. जर समजा 50 असेल तर त्या 50चे लगेच 24 ते तुम्ही 24% करा ना, 50चे किती पैसे होते. लोक हातगाईस आलेले आहे साहेब. एक तर दुष्काळी परिस्थिती सध्या आणि हे गोरगरीब हे मेंढपाळ लोक आहे सगळे. तरी पण यांनी विनंती केलेली होती साहेब, तुमचे जे वसुली अधिकारी तुम्ही ज्यांना जे अधिकार दिलेले त्याचे कोण मॅडम नेमलेले आहे त्या कर्मचाऱ्यांचं सुद्धा ऐकते नाही.
नाही, ठीक आहे, आता बघा. हा. हं.
तुमच्या कर्मचाऱ्यांना सांगतात मला सीओनी सांगितलेलं आहे, मला ऐक्यू माहिती बरं का, मला कुणी सांगितलेलं नाही, मला सीओनी सांगितलेलं आहे, मला पूर्ण अधिकार आहे, तुम्ही काही बोलायचं नाही, मी सांगेल तेच करा, तोडा फोडा.
हं.
ही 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 कोणती पद्धत आहे?
महिलांना भेटते घरामध्ये गाडी वाडा.
ही पद्धतीचा आम्ही जाहीर निषेध करतो साहेब. वसुलीला आमचा विरोध नाही, पण एखाद्या माणसाकडे 5,000 पट्टी त्यांनी 2-2,500 रुपये दिले तर ती घ्यावी एवढीच आमची विनंती राहणार. आणि 24% व्याजाचा जो निर्णय आहे तो महाराष्ट्र शासनाकडे आहे. याच्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना सर्वच लोक भेटणार आहे, कारण याच्यानंतर परत पुढं पण इलेक्शन आहे आणि ही बाजू आम्ही डायरेक्ट मुख्यमंत्र्यापर्यंत ज्यांच्याकडे नगरविकास खातं आहे हे त्यांच्याकडे आम्ही देणार आहोत. म्हणून आपल्याला विनंती आहे की आज मी तिला जे कोणी गावातले लोक असतील श्रीमंत असो, गरीब असो, अडचण ही प्रत्येकाला आहे साहेब. जे काही देतील तेवढे घ्या आणि त्यांना वाटलंच तर पुढच्या काळामध्ये परत त्यांना थोडी सवलत द्या. वसुली ही सातत्याने चालू राहू द्या. तुम्ही 8 दिवसामध्ये नोटीस दिली आणि 8 दिवसामध्ये लगेच वसुली झाली असं होणार नाही साहेब. वसुली कायम जर चालू राहिली ना नळपट्टी, तुम्ही जसा हे करतात ना का आज कैलास सदाफळची 5,000 रुपये पट्टी बाकी, तुम्ही सगळ्यांनी माझ्याकडे नळ घेऊन नळ कनेक्शन कट करायला यायचं. बाबांनो, तुम्ही मागच्या महिन्यात आम्ही तुमचं ऐकलं, तुम्ही 2,500 दिले ते आता 2,500 द्या, अशा पद्धतीनं करा साहेब. पण याच्यानंतर आहे ना हे असा जर प्रकार घडला, कदाचित ती बाई जर मेली असती आज ती अजून पण त्या गमेच्या तिथं, गमे मॅडमच्या इथं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, तर काय भावात पडलं असतं? कर्मचारी असतील किंवा ती जी वसुली अधिकारी असेल, याचे परिणाम काय झाले असते?
काल तुमच्याकडे काही नगरपालिकेचे लोक आले, त्यानंतर काही वाद त्या ठिकाणी झाले आणि तुम्ही त्यानंतर बेशुद्ध पडला. नेमका काय प्रकार झाला होता, काय घटना त्या ठिकाणी घडली होती?
ते आले, त्याच्यानंतर मी काय आणलं, गवत घेऊन आले. ते म्हणजे रपरपा गाड्या लावल्या, लगेच आले. ते म्हणे घराला कुलूप लावा म्हणे. मी म्हणलं का बरं, आम्ही आता रात्रीची कुठं जायचं? एक तर त्यांची वेळ संपलेली होती, 6 वाजता आले होते ते. त्याच्यानंतर मग मॅडम म्हणे घराला कुलूप लावा, निघा म्हणे बाहेर.
का बरं कुलूप लावा म्हटलं ते?
ते तुम्हाला सांगितलं होतं एकदा, तुम्ही ऐकलं नाही म्हणे. घराला कुलूप लावून घ्या. मी म्हणलं नाही, म्हणलं आम्ही कुठं जायचं? नंतर म्हणे यांच्या गाडी ताब्यात घ्या म्हणे, गाडी सेल करा म्हणे. मग त्याच्यानंतर मला ते सगळं ते गोंधळ बघून मॅडम तर ऐकतच नव्हते, ते दुसरे पण ऐकणार नाही, कागदपत्र काढले ते लगेच. मग लगेच माझ्या हातापायाला मग आले, मग बेशुद्ध झाले.
प्रकार झाला त्याची चौकशी करतो आणि सगळ्यांना समज देतो.
हा, ते असं वारंवार करू नका बा परत.
सांगतो सगळ्यांना.
सगळ्या त्या मॅडमला समज द्या.
सगळ्यांना समज देतो. कालच्या घटनेची चौकशी बी करू आपण, काय झालं, कोणाची चूक होती.
मूळ म्हणजे त्या
News17साठी अजय जाधव, राहाता.